करत आहे. हॅलो, सर्व महापुरुषांना प्रथमतः या ठिकाणी मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी कोल्हापूर, ऐतिहासिक कोल्हापूरमध्ये शाहूनगरीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांच्या वतीने या ठिकाणी जे पहलगाम हल्ल्यामध्ये आपले 28 भारतीय जे दहशतवाद्यांच्याकडून मारले गेले आणि याच्यामध्ये मला वाटतंय माननीय या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी आदेश केला की या ठिकाणी पाकिस्तानच्या जे काय दहशतवादी अड्डे आहेत ते उद्ध्वस्त केले पाहिजेत आणि म्हणून त्यांनी जवळजवळ मला वाटतं 9 दहशतवादी अड्डे या ठिकाणी भारतीय सैन्याकडून उद्ध्वस्त केले. हॅलो, उद्ध्वस्त झाले. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या ठिकाणी हा जो विजय आहे तो भारतीय सैन्याने मिळवला आणि म्हणून आज या ठिकाणी संपूर्ण भारत देशामध्ये सर्व विविध पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर सक्सेस झाले. म्हणून या ठिकाणी या ज्या रॅली आहेत, ज्या या यात्रा आहेत, विजयी यात्रा आहेत या ठिकाणी ज्या सुरू आहेत, म्हणूनच नामदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने या ठिकाणी 28 मे ते या ठिकाणी 6 जून पर्यंत या ठिकाणी भारत यात्रा या ठिकाणी काढून, भारत जिंदाबाद यात्रा काढून ऑपरेशन सिंदूर सक्सेस झालेलं आहे. याचं समर्थन, भारतीय सैनिकांचं समर्थन करण्यासाठी, या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी, भारतीय सैन्यांना पाठिंबा देण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने आम्ही ही जी रॅली आयोजित केलेली आहे, जी भारत जिंदाबाद यात्रा, याचा समारोप या ठिकाणी आपण 5 तारखेला म्हणजे आज दसरा चौकामध्ये, ऐतिहासिक दसरा चौकामध्ये आपण या ठिकाणी समारोप करत आहोत. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सहसचिव बीके साहेब, या ठिकाणी प्राध्यापक शहाजी कांबळे सर जे संघटन महाराष्ट्र राज्य सचिव आहेत आणि या ठिकाणी आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष दीपक भोसले साहेब आहेत, या ठिकाणी संजय जिरगे साहेब, जिल्ह्याचे उपाध्यक्ष संजय जिरगे सर आहेत, तसेच या ठिकाणी डेप्युटी आहेत, डेप्युटी आपले दिलीप कोटरीकर, या ठिकाणी सरदार कांबळे, किरण मामे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते कुंडलिक कांबळे तालुका अध्यक्ष राधानगरीचे, तसेच नामदेव कांबळे या ठिकाणी राधानगरीचे भुवनगरचे तालुकाध्यक्ष नामदेव कांबळे, सलमान मौलवी यांनी या ठिकाणी सर्वच मला वाटते तामगावरून आलेले आहेत, कुसगावरून आलेले आहेत, चरणदास कांबळे, सुहास उपरीकर या ठिकाणी सर्वच भीमसैनिक आणि रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले. त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी लक्ष्मण पारखे यांना हे सुद्धा इचलकरंजीहून उपस्थित राहिलेले आहेत. या ठिकाणी भडंगे, राजू भडंगे हे स्मृती हे सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आमचे मित्र कबीर नाईक मोरे हे सुद्धा या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही मी स्वागत करतो. महिलाही या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतो. नांद्रेकर, कुमटेकर मॅडम या सुद्धा आपल्या या रॅलीमध्ये.
शिवाजी महाराजांचा, क्रांतीज्योती महात्मा फुलेंचा, क्रांतीज्योती महात्मा फुलेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा. जिंदाबाद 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 जिंदाबाद, इंडिया जिंदाबाद म्हणा की.
अरे दोन पाहिजे.
मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.